मंदिर आहे, इथेच पाणी आलेलं आहे मंडळी, शेतातला पाणी. हा बघा एवढा पाणी मंडळी. आम मंडळी आमचं शेत तर पूर्ण भरलेलं आहे बघा पाण्यामध्ये, सगळं पाणी पूर्ण साचलेलं आहे. मंडळी एवढा पाणी कधीच आला नव्हता आमच्या इकडे. पॅडी भाई सुद्धा गेलेला आहे बघा मंडळी, पाण्याची पाण्याची मजा घेत आहे बघा मंडळी तिकडे. मंडळी मंडळी सकाळपासून एक खूप पाऊस झालेला आहे मंडळी, त्याच्यामुळं हा पाणी सर्व इथे जमा झालेला आहे पावसाचा. मंडळी काय होतं माहित का, जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा डोंगराचं पाणी सुद्धा आहे ना मोठ्या प्रमाणात इकडे खाली येत असतो आणि भरपूर पाणी साचतो मंडळी. पाठीमागे मंडळी बघा तिकडे, पाठीमागे बघा मंडळी डोंगर आहे, डोंगराचं पाणी इकडे येत असतो मंडळी खाली. इकडे बघा ही पोरा, इथं जॉन भाई. आता जॉन भाई तू घरी जा लवकर, नाही तर मार खाशील माझा.
मी ना करता मी
होय निघा चला, शायनिंग मारायला जाऊ नका,
अनिल भाऊ आता
नदीवर बहुत पूर आहे, लय पूर
चला
चिप्प्यावर घ्यायची चिप्प्यावर.
आलाय नदीवर.
शायनिंग मारायला येतात पोरं बघा. ही आणि बघ काय भाई, पॅडी भाई बघ, पॅडी भाई गेलेला आहे भाई. ते मंडळी ही आठवण आपल्या युट्यूब चॅनलवरती राहणार आहे, कारण की असा पाणी कधीच मी तर पाहिलाच नव्हता आपल्या इकडे.
पहिल्यांदा आली असं पण
नदीवरती येते मंडळी पाणी.
जाऊ का इकडे पण
हाय गाईज, आज बघा चाललोय.
ते चालतं आम्हाला थोडासा अंदाज आहे इथला, कारण की आम्ही इथे येत असतो, त्याच्यामुळं कुठं खोल आहे कुठं नाही ते माहित आहे आम्हाला.
हाय गाईज,
आमची पॅन्ट बी पॅन्ट पण भिजलेली आहे बघा. तिकडे बघा मंडळी, तिकडे आहे ना मंडळी केवाली हद्द लागतंय त्या पलीकडे, त्या शेतामध्ये पूर्ण तो तर शेत भरलेलाच आहे आणि इकडं आपला शेत पण भरलेला आहे, लयच पाणी.
किती पाणी आलंय.
सांग सांग बोला ना पाऊस पडेला काय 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 चकली भाऊ यायला पाहिजे.
नाचा नाचा ए नाचा
ये चपत वाजताय.
भाई, एवढी एवढी पब्लिक आली बघा. सांग
अरे न्यूज चॅनल आलेला आहे हरिग्राम मध्ये आता उलटलेला आहे, वाघेश्वर पण उलटलेला आहे, बघू शकता.
आम्ही आंघोळ केली आहे.
पर्या का उलटलेला आहे, इकडं केवाली पण उलटलेला आहे.
अनिल भाई जाऊ नको भाई,
अनिल भाई बोलला तर आमच्या
भाई जाशील तिकडं खाली डायरेक्ट नदीमध्ये पार्सल होशील तू.
हाय गाईज, हाय गाईज, वाघेरा पूर्ण भरलेला आहे.
गाईज गाईज बघूया देऊन इथे समोरच आहे तू तू गणपती दिसतो का? तू गणपती अक्का पुरले.
हे ना मंडळी बघा, दोन तासानंतर पाहू शकता तुम्ही पाणी एकदम कमी झालं आहे बघा. सकाळी आलो होतो मंडळी तर इथपर्यंत पाणी भरपूर साधला होता बघा. आणि मंडळी आता पाणी वसरलेलं आहे हा बघा. सकाळी मंडळी इकडे पण पाणी होतं भरपूरच. हा बघा आता पाणी कमी आहे. मंडळी इथंशी बघा भावरा भावरा आहे. भावरा इथं पाईप टाकलेला नाही, त्याच्यामुळे रस्त्याला पण होल पडलेत बघा. इकडे रस्ता कसला आहे बघा मंडळी. मंडळी इकडे पाणी यायचं कारण म्हणजे समोर तुला समोर तुम्हाला दिसत असेल असे कंस्ट्रक्शन झालेले आहेत आणि पाणी तिकडूनच जात होतं आपला पहिल्यांदा. तर आता पाण्याला जायला रस्ता नसल्यामुळे मंडळी प्रचंड प्रमाणात पाणी इकडे जमा व्हायचं कारण हेच आहे. हा बघा इकडे पाणी बघा, पाणी मॉन्टीसा आल्यात बघा. मंडळी आपण केवालेच्या हद्दीमध्ये इकडे उभे आहोत आता सध्या. संडे असल्यामुळं मंडळी मुलांना पण सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे घरीच आहेत मुलं. इकडे बघा मंडळी पायल साबण आले होते, पायल संजना.